राजस्थानच्या भरतपूर जिल्ह्यात आंघोळीला गेलेले सात तरुण बुडाल्याची घटना ताजी असतानाच जयपूरमध्ये देखील अशाच प्रकारची दुर्दैवी घटना घडली. मुसळधार पावसामध्ये बंधाऱ्यावर मौजमजा करण्यासाठी गेलेले सहा मित्र, त्यातील एक मित्र त्या बंधाऱ्यात बुडत होता. त्यावेळी पाच मित्रांनी आपल्या जीवाची पर्वा न करता त्याला वाचवण्यासाठी पाण्यात उड्या घेतल्या आणि पुढं त्या पाच मित्रासोबत असं भयंकर घडलं ते पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस ब्रोस्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. या रविवारी घडलेल्या घटनेमुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरलेली आहे. सुट्टीचा दिवस असल्याने सहा मित्र जयपूरजवळील कानोता बंधाऱ्यावर मौजमजा करण्यासाठी गेले होते. या दरम्यान एक मित्र पाय घसरून खाली पडला आणि बुडू लागला. त्याला वाचवण्यासाठी एका मागोमाग असे पाच मित्रांनी त्याला वाचवण्यासाठी पाण्यात उडी घेतली. त्यांनी बुडणाऱ्या मित्राला तर वाचवले, मात्र या दरम्यान पाचही मित्र बुडाले आणि त्यांचा करुण अंत झाला. धक्कादायक बाब म्हणजे ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी तिथे अन्य काही लोक उपस्थित होते, मात्र त्यांनी फक्त व्हिडिओ काढत बघ्याची भूमिका घेतली. यामुळे संताप व्यक्त केला जात आहे. रविवारी सायंकाळी चारच्या सुमारास ही घटना घडली. सुट्टीनिमित्त कानोता बंधाऱ्यावर गेलेल्या सहा मित्रांपैकी राज ब्रजवासी नावाचा तरुण पाय घसरून पडला आणि तो हळूहळू बंधाऱ्याच्या पाण्यात बुडू लागला. हे पाहताच पाच मित्रांनी आपल्या जीवाची पर्वा न करता त्याला वाचवण्यासाठी पाण्यात उड्या घेतल्या. मात्र जो बुडत होता तो कसाबसा तरी किनाऱ्यापर्यंत आला, मात्र त्याचे इतर मित्र मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने बुडाले. सदर घटनेची माहिती मिळताच पोलिसांसह प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. एकूण सहा तरुण पाण्यात बुडाले, यातील एकाचा जीव वाचलाय, तर इतर मात्र पाच जण त्याला वाचवताना वाहून गेले. यानंतर प्रशासनाच्या बचाव पथकाने रात्रभर रेस्क्यू करून पाच तरुणांचे मृतदेह बाहेर काढलेत. दरम्यान सर्व मृत जयपूरच्या शास्त्रीनगर झोडवाटा येथील रहिवासी आहेत. सर्वांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी सवाई मानसिंग रुग्णालयात पाठवण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या एस एस ब्रोस्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.